नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 11 जून 2025. बघा मित्रांनो, आज राज्यामध्ये मराठवाड्याच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी वाऱ्या वादळासहित त्या ठिकाणी झाला. आणि बघा, ज्या सिस्टम तयार झाली आहे त्या सिस्टमचा फ्लो अगदी 14 तारखेपासून त्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्रामध्ये जोरदार दिसेल. पण त्याच्या आधीच अनेक त्या ठिकाणी जोरदार असा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी वाऱ्या वादळासहित पडला. तर बघा मित्रांनो की जवळपास 29 मे पासून ते आज 11 जून पर्यंत म्हणजे साधारणपणे 15 ते 17 दिवसापर्यंत, 17 दिवसापासून हा जो मान्सून जो केरळपासून ते महाराष्ट्राच्या या भागात आला आणि तो त्याच भागात त्या ठिकाणी थांबलाय. तर आता मान्सून जे येण्याच्या जे ऑनसेट होण्याच्या ज्या तारखा आहे त्या अगदी 8 दिवस आधीच केरळमध्ये मान्सून दाखल होता. आणि ज्या सिस्टम ज्या बनल्या होत्या मागच्या पावसाच्या, एक अरबी समुद्रात एक बंगालच्या उपसागरात, या सिस्टममुळे मान्सून जोरदार फ्लो त्या ठिकाणी होतो. या दिवसात जो काही northern limits of south west monsoon जो असतो, दक्षिण पश्चिम मान्सून, हा दक्षिण पश्चिम मान्सून हा हिमालयाकडे सरकतो. जी वेदर पॅटर्न जे शिफ्ट होतात हिमालयाकडे सरकल्यानंतर होतं काय की साधारणपणे मान्सून हा संपूर्ण भारतामध्ये कव्हर होतो. IMD ने ज्यांचे जे काही फॉरकास्ट केला की 8 जुलै पर्यंत हा संपूर्ण जैसलमेर जे आपलं शेवटचं वेदर स्टेशन आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी मान्सून हा जात असतो. तर मान्सून हा असं नसतं की 8 जुलैलाच त्या ठिकाणी जाऊ शकतो. मान्सून जर अनुकूल वातावरण असेल, हवेचे प्रेशर बेल्ट जर शिफ्ट झाले आणि योग्य त्याला जर गती भेटली तर मान्सून हा 4 दिवसातही संपूर्ण भारत कव्हर करतो. नाहीतर मान्सूनला जैसलमेर पर्यंत जाण्याकरता 2 महिनेही लागू शकतात. इतिहासामध्ये तसं घडलेलं आहे. अगदी तुम्ही बघताय की 17 दिवसापासून मान्सून हा ह्याच ठिकाणी रेंगाळतोय. आता कसं आहे की पुढच्या जे काही वेदर पॅटर्न त्या ठिकाणी बनणार आहे, तर आता हा मान्सून पुढच्या 3 दिवसामध्ये जलद गतीने हा उत्तर भारतात त्या ठिकाणी सरकणार आहे. तर आता जो पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या काही आज महाराष्ट्राच्या विविध भागात त्या ठिकाणी सुरू झाल्या, तर आपण बघून घेऊया की काय वेदर पॅटर्न त्या ठिकाणी आहे. बघा, जवळपास जर बघितलं तर ह्या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरताना दिसतंय आणि तेच आपल्याला पुढच्या दिवसामध्ये पाऊस देणार आहे. या ज्या हवेच्या ज्या स्पीड जर बघितलं तुम्ही, हवेच्या ज्या चक्राकार स्थिती बघितल्या, इथं बंगालच्या उपसागरामध्ये बघा या ठिकाणी हवेच्या अशा डॉट त्या ठिकाणी दिसत आहे. आणि इकडे जर बघितलं तर हवेचा जो प्रेशर आहे अजूनही जे काही पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या बाजूने उत्तर बाजूने या ठिकाणी उष्ण वारे येत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर भारतामध्ये जोरदार उष्णतेची लाट आहे. तर जे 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 वाऱ्याचे जे फ्लो आहे ते महाराष्ट्रावरती पश्चिम भागाकडूनच अजूनही त्या ठिकाणी उत्तर पश्चिम भागाकडून वाऱ्याचा जो फ्लो आपल्याला त्या ठिकाणी दिसतो हा पुढच्या 3 दिवस तो तसाच राहणार आहे. जोपर्यंत वेदर सिस्टम त्या ठिकाणी बनणार नाही तेपर्यंत हवेचा फ्लो असा त्याच ठिकाणी सक्रिय राहणार आहेत.
मित्रांनो बघा, मान्सून हा केरळला साधारणपणे 1 जून मध्ये केरळला येतो आणि मुंबईच्या किनारपट्टीवर तो 7 जूनला येतो. म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच जो IMDचा डेटा आहे 7 जूनला मान्सून हा येत असतो. परंतु यंदा अगदी 3 मे पासून जो पाऊस चालू होता हा बेमोसमी पाऊस, मान्सून ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे जो पाऊस त्या ठिकाणी पडला, आपल्या जोरदार पाऊस जिल्ह्या राज्यामध्ये सगळीकडे कोसळला. तर हा जो मान्सून असतो हा IMD त्याला 1 जून पासूनच मान्सून चा पाऊस सुरू होतो असं त्या ठिकाणी त्यांचा रेकॉर्ड्स असतात. तर आता बघा मित्रांनो की मला हे सांगायचंय की मान्सून मध्ये ऑलरेडी खंड नव्हताच मुळात, म्हणजे एकतर हे वादळी पाणी झाले त्यामुळे लोकांना असं वाटलं की पावसाळा सुरू झाला, परंतु पावसाळा खरा हा 1 जून पासून त्या ठिकाणी सुरू होतो. जसं म्हणजे आपण म्हणतो की मान्सूनची रेषा ही अगदी 8 दिवस आधी आला, त्यामुळे ते लोकांना असं वाटलं की खंड पडला, परंतु खंड नव्हता. ऑलरेडी 7 जूनचा आपले जो लिमिट असतो या आधी देखील आषाढी एकादशी नंतर आपल्याकडे मान्सून सक्रिय होतो, त्यामुळे ही काही पहिलीच वेळ त्या ठिकाणी नाहीये. त्यामुळे मान्सूनचा खंड हा नव्हताच. मान्सूनचा खंड कशाला म्हणतात की मान्सून ऑनसेट झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून एकदा पसरतो किंवा भारतामध्ये संपूर्ण गेल्यानंतर 21 दिवसाच्या पेक्षा अधिक काळ जर पाऊस त्या ठिकाणी थांबला तर त्याला म्हणतात की मान्सूनचा खंड. तर बघा मित्रांनो, आज जर तशी परिस्थिती बघितली आपल्याकडे 3 दिवसानंतर जो पाऊस सुरू होणार आहे किंवा आजही मराठवाड्याच्या भागामध्ये बघा, आज जर तसं बघितलं तर ह्या भागामध्ये या ठिकाणी जोरदार पाऊस आज वाऱ्या वादळासहित वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस झाला. तर बघा मित्रांनो की 13 जूनला काय सिस्टम होणार आहे. या ठिकाणी जे सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरतंय, तुम्ही एखाद्या ऍपवरती जर गेला तर तुम्हाला या ठिकाणी अशी चक्राकार हवेची स्थिती फिरताना त्या ठिकाणी दिसते. तर ही चक्राकार स्थिती ही साधारणपणे रत्नागिरीच्या आसपास ही इथे येणार, तेव्हा ते लो प्रेशर एरिया हा मुंबईकडे जाणार आहे. तर त्यानंतर तो मुंबईकडे जेव्हा फ्लो करेल, अति भारी बारिश त्या ठिकाणी जबरदस्त पाऊस हा मुंबईच्या आसपास त्या ठिकाणी सुरू होणार आणि तो त्यावेळेस मात्र 14, 15, 16 उत्तर महाराष्ट्राला हिट करणार. त्यावेळेस जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे येणार आहेत. बघा मित्रांनो, आता जो काही पाऊस येणार आहे आपल्याकडे तर तो पाऊस हा कुठल्या सिस्टमने येणार आहे बघा. तर 18 ते 20 जूनच्या दरम्यान या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया तयार होणार. तर हा लो प्रेशर एरिया साधारणपणे मध्य भारतातून या ठिकाणी येणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर आज 10 ते 15, आज 11 तारीख आहे, ती तर फॉर्मेशन तुम्हाला एखाद्या ऍपवर जा, विंडीवरती जा, तर त्या ठिकाणी एक चक्राकार स्थिती फिरताना दिसते. तर आता मॉडेलचं ॲनिमेशन असं आहे की ह्या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार स्थिती ही त्या ठिकाणी फिरताना दिसते. आता ही साधारणपणे 10 तारखेला फॉर्म झालं हे कालच, तर आता ह्या ठिकाणी येणार. आता ह्या ठिकाणी येणार नंतर लो प्रेशर एरिया आणि हा मुंबईच्या दिशेने वरती सरकणार, त्यावेळेस मात्र ह्या भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. आता ही एक सिस्टम आणि ही दोन सिस्टम, या दोन सिस्टमचा एकत्रित परिणाम हा पुढच्या काळामध्ये साधारणपणे पुढच्या 10 ते 12 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रावरती त्या ठिकाणी दिसणार आहे. तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या जोरदार आहेत ते आपण त्या ठिकाणी बघून घेऊया. बघा, आता ज्या काही सिस्टम तयार होणार आहे ना, तर महाराष्ट्राच्या सर्वच भागात ज्या ठिकाणी बघा काही ठिकाणी खूपच पाऊस झालेला आहे, त्या लोकांना अजूनही पाऊस नकोय, परंतु ज्या काही पेरण्या खोळंबल्या आहे किंवा काही लोकांनी पेरण्या केल्या आहे त्याकरता पावसाची खूपच त्या ठिकाणी गरज आहे. तर ह्या ठिकाणी बघा साधारणपणे 13 तारखेला एक लो प्रेशर एरिया तयार होणार. तर हा 12 तारखेलाच म्हणजे उद्याच ऑलरेडी फॉर्मेशन झालं, मी तुम्हाला त्याचा मॅप देखील दाखवला. तर हा ह्या दिशेने फ्लो करणार असं ह्या ठिकाणी, त्यामुळे या भागामध्ये 14 तारखेनंतर जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर हा जो भाग दिसतो तुम्हाला बघा, द्रोणीय स्थिती तयार झाली आहे. या ठिकाणी हवेचे जे झोत आहे ते ह्या दिशेकून पण येत आहे आणि ह्या दिशेकून देखील त्या ठिकाणी आपल्याला एकत्रित परिणाम त्या ठिकाणी दिसतोय. म्हणून हा जो पाऊस छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, लातूर आणि नांदेड ह्या भागामध्ये काय होईल उद्यापासून, तसं आज देखील बऱ्याच भागामध्ये वाऱ्या वादळासहित पाऊस झाला. तर ह्या भागामध्ये वाशिम, अकोला, हिंगोली, जालना, परभणी, बुलढाणा, बीड, लातूर, नांदेड या भागामध्ये पुढच्या 3 दिवस हे दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर जो नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात देखील पावसाचे चान्सेस आहे. आता या ठिकाणी बघा, आता पुढच्या काळामध्ये साधारणपणे या ठिकाणी एक सिस्टम तयार होणार. ही सिस्टम साधारणपणे 13, 14, 15, 16, 17 या तारखेपर्यंत या ठिकाणी जोरदार त्या ठिकाणी पाऊस देणार आहेत. लक्षात घ्या, या ठिकाणी ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा हे संपूर्ण बेल्ट त्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर एक जी दुसरी सिस्टम जी पहिल्या मॅपमध्ये दाखवली, तर ही सिस्टम जेव्हा ह्या भागात येणार तर ह्या भागामध्ये हे वळीव पाणी 3 दिवस चालणारच बघा वाशिम बुलढाण्याकडे. परंतु मात्र जालना, परभणी ह्या भागात काय होईल माहिती का, या भागामध्ये 18-19 तारखेला देखील जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी हेवी रेनफॉल त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे हा अंदाज त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. हा झाला साधारणपणे पुढच्या 8 दिवसाचा अंदाज. तर आपण एक्सटेंड प्रत्येकच मेसेजमध्ये आपण त्या ठिकाणी देत असतो. 2 सिस्टम बनणार हे मी मॅपमध्ये देखील तुम्हाला सांगितलंय. तर पुढच्या मॅपवरून आपण ते बघूया.
बघा मित्रांनो की हा जो ड्रॉइंग केलाय मी 16 जूनला साधारणपणे इथे एक लो प्रेशर तयार होणार, इथे एक लो प्रेशर हे 13 जूनला तयार होणार म्हणजे परवा, आणि हा 11 जूनला आज या ठिकाणी एक लो प्रेशर तयार झालेलं आहे. तर हेच लो प्रेशर साधारणपणे ही चक्राकार स्थिती रत्नागिरीच्या आसपास येणार आणि मुंबईकडे फ्लो करणार. आणि 16 जूनला झालेलं जे काही सिस्टम आहे ही एकतर उत्तर भारताकडे सरकते किंवा मध्य भारतातून आपल्यावरती उत्तर महाराष्ट्रावर येते असं मॉडेल दाखवतात. साधारणपणे हा जो हे ज्या सिस्टम ज्या आहे ह्या सिस्टम साधारणपणे 23 जून पर्यंत त्या ठिकाणी पाऊस देणार आहेत, लक्षात घ्या. म्हणून साधारणपणे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी आजही पाऊस झाला आणि 13 तारखेपासून कमी अधिक प्रमाणात ऍक्टिव्हिटी ज्या वाढत जाणार आहे. नाशिकचाच विचार करायचा त्या ठिकाणी झाला तर नाशिक जिल्ह्यामध्ये 14 तारखेपासून पावसाची ऍक्टिव्हिटी वाढत 13 तारखेलाच वातावरण तयार होईल. उद्या 12 तारखेला आणि 13 तारखेला अगदी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात जाणवते. तर साधारणपणे 14 तारखेपासून 14 पासून हेवी रेन मुंबईच्या आसपास होईल, त्यावेळी नाशिकला देखील पावसाची शक्यता आहे. 15, 16, 17, 18, 19 जोरदार शक्यता नाशिक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर देखील मॉडेल असे दाखवतात की 25-26 तारखेपर्यंत देखील पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. 23 तारखेपर्यंत तरी दिसतात, परंतु 25-26 पर्यंत रोज त्या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता ही 18 तारखेपर्यंत दिसते. त्यानंतर मान्सून हा जोरदार पुश होतो त्या वरती, हा मध्य प्रदेशमध्ये सरकतो, त्यावेळेस मात्र पश्चिम बाजूने झड स्वरूपात पाऊस सुरुवात होईल असं 19 तारखेनंतर त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. परंतु हे जे मध्य प्रदेश या मधल्या भागातून जे लो प्रेशर येतं त्यामुळं हेवी रेनफॉल बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्राच्या आसपास जे काही नाशिकच्या आसपास जे जिल्हे अहिल्यानगर किंवा छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि डहाणू, पालघर, मुंबईच्या आसपास हा एरिया पुढच्या 3 दिवसानंतर जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. उद्या देखील मराठवाड्याच्या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानुसार पिकां.